पहिले जिल्हा खेळायली बोदवड, जळगाव जिल्ह्यातलं बोदवड हे गाव होतं, तिथं आमचा जिल्हा झाला होता. तिथं आमची टीम हारलेली, पण माझा गेम चांगला झाल्यामुळे मला विभागासाठी सिलेक्शन भेटलं आणि विभागाला माझं ट्रायल झालं, तिथून बी माझं सिलेक्शन झालं. नंतर माझं राज्याला सिलेक्शन झालं आणि तिथून नॅशनलची टीम निवडली, त्या नॅशनलच्या टीम मध्ये माझं सिलेक्शन झालं. मग तिथून माझा खरा प्रवास खेळत खेळत मी आज महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्तम पुरस्कार आहे शिवछत्रपती पुरस्कार हा मला प्राप्त झाला आहे. म्हणजे माझं गाव वाघळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, हे एक ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागात म्हणलं तर समाज म्हणल्यावर लोक म्हणजे तेवढे दृष्टिकोन नसते माणसाचे की तेवढे विचार नसतात माणसाचे. तर यासाठी मी असं सांगणार की माझे जे गुरु आहेत अजय देशमुख सर आणि माझी परिस्थिती, माझे वडील होते ते आता ह्या दुनियेत नाही आहेत आणि त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि त्यांनी कसली परिस्थिती जाणीव नाही होऊ दिली, मी पाहिजे ते मला आणून दिलं. आणि जे माझ्या परिस्थिती गरीब असतानाही माझ्या गुरुजांनी माझा सगळं खर्च केला आणि आजपर्यंत आहे. तर माझ्या गुरुजांनी म्हणजे मला कधीच गरिबीची जाणीव होऊ दिली नाही. अशा प्रवासातून मी जिल्हा विभाग, स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल खेळली आणि म्हणायचं तर माझ्या कुटुंबाने मला खूप सपोर्ट केला. आणि तसंच माझ्या कुटुंबाविरुद्ध माझं लग्न झालं बारामती तालुक्यात माळेगाव ह्या गावी. तर माझ्या सासरच्या माझ्या पतीने, सासूने, माझ्या दीरने मला खूप सपोर्ट केला. मी आंतरराष्ट्रीय ज्या मॅचेस हाँगकाँगला खेळली त्या मी लग्नानंतर खेळली, कारण की मला सासरच्या त्याचा सपोर्ट असल्यामुळे मी ह्या काही गोष्टी करू शकल्या. आणि जो आता मला जो पुरस्कार भेटणार आहे, खरं तर मी माझ्या गुरुजांना, माझ्या वडिलांना, माझ्या कुटुंबियांना आणि माझे ज्या मी तिथे जॉब करते, कारण की जॉब करून खेळणं हे खूप मोठी गोष्ट असते. तर माझे जे आमचे कमिटी मेंबर आहेत, आमच्या संस्थेचे जे चेअरमन आहेत मिलिंद सर वगैरे, धवल सर, मी त्यांचे आभार मानते की जे मी तिथे जॉब करतानाही त्यांनी मला खेळण्याची संधी दिली आणि ते खेळत खेळत मी आज महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्तम पुरस्कार आहे शिवछत्रपती पुरस्कार हा मला प्राप्त झाला आहे. आणि मी सगळ्या शाळेकडून आणि कांद इंग्लिश मीडियम स्कूलचे मी आभार मानते की त्यांनी मला प्रत्येक वेळेस मला सपोर्ट केला आणि मला स्पर्धांना जाण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन केलं. म्हणून मी सगळे माझे सहकारी मित्र मैत्रिणी, शाळेचे शिक्षक, नॉन टीचर कर्मचारी यांचे मी आभार मानते की त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि आज मला शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त झाला आहे. तेव्हा मी दहावीत होती 2012ला, तेव्हा मी पहिले जिल्हा खेळायली बोदवड, जळगाव जिल्ह्यातलं बोदवड हे गाव होतं, तिथं आमचा जिल्हा झाला होता. तिथं आमची टीम हारलेली, पण माझा गेम चांगला झाल्यामुळे मला विभागासाठी सिलेक्शन भेटलं आणि विभागाला माझं ट्रायल झालं, तिथून बी माझं सिलेक्शन झालं. नंतर माझं राज्याला सिलेक्शन झालं आणि तिथून नॅशनलची टीम निवडली, त्या नॅशनलच्या टीम मध्ये माझं सिलेक्शन झालं. मग तिथून माझा खरा प्रवास चालू झाला आणि बेसबॉल हा एवढा गेम मला तेव्हा कळत नव्हता, पण आज नॅशनलला जाऊन मी एवढं काही शिकली, तर मी त्या गेम मध्ये एवढं परफेक्ट झाले की आज मला महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार मला जाहीर झाला आहे आणि येत्या 18 तारखेला तो पुरस्कार मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मला तो प्राप्त होणार आहे. लहानपणा म्हणजे 8वी 9वीला मी खो खो, कबड्डी ह्या गेम सारखे गेम खेळत होती. पण जेव्हा मी स्कूल कॉलेजमध्ये गेली तेव्हा मला आमचे गुरु अजय देशमुख सर भेटले. तेव्हा मला बेसबॉलची चांगली त्यांनी ओळख करून दिली आणि मग मला बेसबॉल हा खेळ आवडत गेला आणि त्याच्यातच मी आज करिअर केलं बेसबॉलमध्ये. मी आता माझा प्रवास, माझं शिक्षण झालं बीपीएड एमपीएड, पण मला खेळामध्ये जास्त आवड असल्यामुळे मी एक क्रीडा शिक्षकच झाले. तर माझा आता पुढचा प्रवास आहे की मी शासनाकडे जे गव्हर्नमेंट नोकरीसाठी आता मी ट्राय करणार आहे आणि गव्हर्नमेंटला म्हणलं की मी थेट नियुक्तीसाठी त्यांना प्रस्ताव त्यांना पाठवणार आहे आणि माझ्या शासनाला ही विनंती असेल की मला लवकरात लवकर गव्हर्नमेंट जॉब मिळावा.